Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात मतदारांचा मतदानासाठी प्रचंड प्रतिसाद. रखरखत्या उन्हातही सन 2019च्या तुलनेत सन 2024मध्ये 0.73% मतदानात वाढ. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम 2024 झालेला होता. त्यानुसार 7 मे रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या कालावधीत जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाची प्रक्रिया पार पडली. काही किरकोळ घटना वगळता ही प्रक्रिया अत्यंत शांतपणे, सुरळीतपणे पार पडली. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी सन 2019मध्ये 58.46% मतदान झालेले होते. त्यात सन 2024च्या निवडणुकीत 0.73 टक्क्यांनी वाढ होऊन 59.19% मतदान झालेले आहे. रखरखत्या उन्हातही मतदारांना मतदानासाठी मतदान केंद्राबाहेर लांबच लांबच रांगा लावलेल्या होत्या. प्रत्येक मतदान केंद्रावर जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली मतदारांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी मंडप टाकून सावलीची व्यवस्था करण्यात आलेली होती. तसेच अन्य सोयीसुविधा देण्यात आलेल्या होत्या. सोलापूर जिल्ह्यात उष्णतेची लाट आल्यासारखे वातावरण झालेले आहे. जवळपास 44.4 डिग्री सेल्सिअस तापमान गेलेले होते. अशा वातावरणातही मतदार मतदानासाठी बाहेर पडला. प्रशासनाने प्रत्येक मतदान केंद्रावर सावली, पिण्याच्या पाण्याचे शुद्ध पाणी तसेच उष्णतेचा त्रास होऊ नये, डिहायड्रेशन झाल्यास तात्काळ त्यांना ORSचे पाणी मिळावे यासाठी त्या पाण्याची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली होती. जिल्ह्यातील 3617 मतदान केंद्रावर मतदारासाठी सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी स्वतंत्र नोडल अधिकारी यांची नियुक्ती करण्यात येऊन त्यांना अतिरिक्त मोठा कर्मचारी वर्ग देण्यात आलेला होता. महापालिका हद्दीतील 772 मतदान केंद्रावर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी सर्व पायाभूत सुविधा उपलब्ध केल्या, तर नगरपालिका मतदान केंद्रावर व ग्रामीण भागातील मतदान केंद्रावर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी सर्व पायाभूत सोयीसुविधा निर्माण करून त्यांची खात्री केली व मतदारांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही यासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्टपणे नियोजन केले.